सारखे अधिकारी होते, याच जिल्ह्यातले पाहिजे होते तर देवेंद्र भारती सारखे अधिकारी होते की ज्यांची इमेज आहे, निष्पक्ष पद्धतीनं ते चौकशी करू शकतात, अहवाल सादर करू शकतात, ज्याचा समाजाला काहीतरी उद्याच्या काळामध्ये फायदा होऊ शकतो, तशा पद्धतीचे अधिकारी का दिले गेले नाहीत? आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आहे की सातत्याने आम्ही मागणी करतो की अंतरवाली सराटीची घटना असो किंवा इतर घटनाक्रम असो, याची माननीय उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायमूर्तीमार्फतच चौकशी झाली पाहिजे. आणि ही मागणी आम्ही लेखी नोंदवलेली राज्य सरकारकडे. मग राज्य सरकार त्याला का घाबरते? राज्य सरकार जे काही विद्यमान न्यायमूर्ती आहेत, नाही चालत एखादा रिटायर न्यायमूर्ती उच्च न्यायालयाचा नेमा, त्याच्या माध्यमातून चौकशी करा. पण सरकारला काहीतरी त्यातून निष्पन्न करायचंय, गृह मंत्रालयातून काही निष्पन्न करायचंय, म्हणून त्यांनी आपल्याच पक्षाच्या लोकांना मागणी करायला लावली, आपल्याच पक्षाच्या अध्यक्षाच्या मार्फत SIT बसवली आणि आपल्याला पाहिजे तो आपल्या मर्जीतला आणि आवडीचाच अधिकारी या ठिकाणी पाठवला. हे नेमकं गौडी बंगाल काय आहे? म्हणून जर चौकशी करायची आहे राज्य सरकारनं तर निवृत्त न्यायमूर्ती किंवा विद्यमान न्यायमूर्ती याच्याकडून केली पाहिजे, किंवा कृष्णप्रकाश, देवेंद्र भारती यांच्यासारखे उच्च दर्जाचे अधिकारी, सुबोध जयस्वाल आणले तरी चालतील, त्याला ना हरकत नाही, कारण त्यामुळे उद्या समाजाला फायदा होईल. आणि हा दृष्टिकोन जो आहे उद्या समाजाला फायदा झाला पाहिजे, काहीतरी चांगल्या सूचना त्या कमिटीकडून आलेल्या पाहिजेत आणि त्यातून राज्यामध्ये सामाजिक सलोखा, जाती जातीत धार्मिक तेढ न वाढणाऱ्या गोष्टी या ठिकाणी आल्या पाहिजेत आणि त्याची SOP पोलिसांना देण्यात आली पाहिजे की त्यामुळं त्याचा पोलिसाला फायदा होईल आणि राज्यातील सामाजिक वातावरण चांगलं राहील. म्हणून राज्य सरकारनं परत एकदा विचार करायला पाहिजे की संदीप कर्णिकच्या ऐवजी कार्यक्षम अधिकारी नेमला पाहिजे किंवा मान्य कुणालाही संशय राहणार नाही यासाठी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या माध्यमातून ही चौकशी केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि एवढं करूनही जर राज्य सरकार ऐकत नसेल, ईमेलही पाठवलेत, या संदर्भात उद्या कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहे. राज्य सरकार विशिष्ट हेतून विशिष्ट समाजाला, विशिष्ट लोकांना त्रास देण्यासाठी आपल्या आवडत्या अधिकाऱ्यामार्फत या ठिकाणी SIT पाठवतोय आणि ज्या दिवशी SIT येईल त्या दिवशी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण सुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहोत.